नमस्कार, मी अशोक कोरडे, SBP news चॅनलच्या माध्यमातून धांदोळा विधानसभेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आलो आहे. आपण आता सध्या आहोत जुन्नर तालुक्यातील पूर्व भागातील शेवटच्या टोकावर, म्हणजे आणे पठार. या ठिकाणी आणे, पेमदरा, नळावणे, शिंदेवाडी अशी ही गावे येतात. जुन्नर तालुक्यातील हे शेवटचं टोक आणि या शेवटच्या टोकामध्ये एप्रिल, मे, मे, जून या महिन्यामध्ये जास्त प्रमाणात पाणी टंचाईचा या गावांना सामना करावा लागतो. प्रत्येक वेळी मे महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पाणी टंचाई या भागात होत असते. जुन्नर तालुक्यात 5 धरणं असतानासुद्धा हे गाव पाण्यापासून वंचित का? आजपर्यंत या गावांनी, या आणेवरच्या गावांनी सगळ्यांनी ज्या ज्या आमदारांना मदत केली त्या प्रत्येक आमदारांनी यावेळेला या गावांना वेळोवेळी पाणी टंचाईच्या बाबतीची आश्वासनं दिली. आज विधानसभेची निवडणूक असताना या ठिकाणी या गावातील मतदारांचं काय म्हणणं हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत आज आणि या पठारावरती आणि जाणून घेऊया की सध्या या मतदारांमध्ये, आणेच्या नागरिकांमध्ये विधानसभेच्या बाबतीत त्यांना कसा आमदार हवा जाणून घेण्यासाठी आलो आहोत. आणि या ठिकाणी SBP news चॅनलच्या माध्यमातून धांदोळा विधानसभेच्या माध्यमातून या ठिकाणी एक दादा आहे. दादा, आपलं नाव काय?
नामदेव शिंदे.
गाव कुठलं आहे?
नळवणे.
नळवणे. दादा, आता सध्या विधानसभेचं निवडणूक चालू आहे. प्रत्येक उमेदवार या ठिकाणी येत आहे आणि नळवणे झालं असेल किंवा पेमदारा झाला असेल, शिंदेवाडी या गावांमध्ये प्रत्येक वर्षी मे महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई असते.
पाण्याची टंचाई.
आतापर्यंत जेवढे आमदार या ठिकाणाहून निवडून गेले, आतापर्यंत तुमच्या या पाणी टंचाई संदर्भात लोकांनी काय आश्वासन दिले, त्यातलं काय उपाययोजना केल्या?
काहीच नाही. लाईट बिल, लाईट नसती वेळोवेळी, पाणी नाही. या गावात 8-8 दिवस पाणी येत नाही पिण्याचं. हा, काही नाही, काही सुविधा नाही. फक्त येतात, छान छान बोलतात, आम्ही मतदान करतोय, आम्ही हा आम्हाला काय, पण इथं सुविधाच नाही आहे काही. आणि आत्तापासून नाही, 30 वर्षापासून बघतोय मी या पठारच्या चारही गावांना हे सगळे प्रतिनिधी चुत्या बनवतात. कोणीच फायद्याचा नाही, काय जनतेचा फायदा नाही कोणाला. इथं सुविधा नाही, पाणी नाही. सगळ्यात महत्त्वाचं पाणी आणि लाईट. आणि मग पठाराला काय वंचित ठेवलं आहे. पुढं सोयाबीनला भाव नाही, काहीच नाही. हा, कसं काय मतदान करायचं आहे शेतकऱ्यांनी? हा?
आताच्या परिस्थितीमध्ये आता जी विधानसभा चालू आहे, विधानसभा चालू असताना आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये 5 आमदार तुल्यबळ उमेदवार उभे आहेत.
सगळे चांगलेच आहे. कोणाला नाव ठेवायचे? कोणालाच नाव ठेवू शकत नाही. पाचही चांगले आहेत. हा, प्रत्येकाची प्रतिमा आहे तशी मग, हा? स्वच्छच आहे, आपण कोणाला नाव ठेवणार आहे? फक्त त्याने कामं केली पाहिजे जनतेची, आमचं एकच म्हणणं आहे. हा? जनतेला काही नाही, पठार भागाला फक्त पाणी पाणी पाहिजे, बाकी काही नको आम्हाला. हां, आमची मुलं आहेत ना, आज मुलं शिक्षणा वाचून इथून आळे फाट्यापर्यंत सकाळी गाडी नाही भेटत त्यांना, बिगर तुकड्याचे जातात, काहीच नाही. येतात 4 वाजता. काय आहे, सुविधा आहे का काय आहे? कुठल्याच सुविधा नाही. पठार भागाला फक्त मतदानापुरते येतात. कुठलाही उमेदवार असू द्या, त्यांनी काम केलं पाहिजे पठार भागात.
आत्तापर्यंत तालुक्यामध्ये वल्लभशेठपासून, वल्लभशेठच्या आजूपासून वल्लभशेठ झाले, बाळासाहेब दांगड झाले, त्यानंतर शरददादा सोनवणे झाले, अतुल शेठ बेनकेंनीही आमदारकी भोगली. त्यानंतरही जर का हे गाव आणि पठार हा पाण्यापासून वंचित आहे. आज आपल्याकडे 5 धरणं आहेत. 5 धरणं असूनही आजही तुम्हाला पाणी मिळत नाही. अशा परिस्थितीत तुम्हाला कोण आमदार हवा?
आणि आमदार तर आम्हाला शरददादाच पाहिजे, कारण कामाचा माणूस आहे. आपलं एकच म्हणणं आहे, तो कामाचा आहे. तो कुठल्याही पक्षात असू द्या, काही असू द्या, आजच्या आजच्या मेथीला शरददादा आम्हाला आमच्या गाव नळवण्या गावात पद नसताना त्यांनी 3-4 रस्ते दिलेले, त्याच्यामुळं आम्हाला तोच आवडतो.
दादांचं म्हणणं आहे, आमदारकी नसतानाही दादांनी बरेचशी अशी कामं आमच्या गावांमध्ये दिली आणि आमचे पाणी टंचाई जर कोण सोडू शकत असेल तर शरददादा सोनवणे सोडू शकतात, अशी त्यांनी या वेळेला अपेक्षा व्यक्त केली. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
मच्छिंद्र शंकर दादा.
गाव कुठलं आहे तुमचं?
आणि
आता सध्या जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू आहे, आमदारकीचं इलेक्शन आणि पठार पाहता पाण्यापासून वंचित असणारा हा भाग आहे, हा पठार आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला कोण आमदार हवा आहे?
आम्हाला आमदार शरद दादा.
का बरं शरददादा? शरददादा यावेळी याच्या अगोदरही 5 वर्ष होते.
होते, याच्या आधी वल्लभ किती वर्ष होते, लहान होतो तेव्हापासून जायचं संध्याकाळी आमदार नेहमी घोषणा असायच्या, पाणी येतो, पाणी येतो. त्यांचा मुलगा पण अतुल शेठ पण 5 वर्ष आमदार होता, पण अक्षरशः फक्त घोषणा
त्या
अक्षरशः तुम्हाला जर 25 वर्ष तुमच्या घरात आमदारकी असताना तुम्हाला जर तर त्या 25 वर्ष घोषणा देतात, लोकांची फसवणूक करून चालली. त्यांच्या पाठीमाग करायचं.
या वेळेला या वेळेला बदल होईल?
आणि शरद 100% शरद निवडून येणार. मी काळे होते कसं 100% 100.
या अगोदर शरददादांनी तुमच्या या गावामध्ये काय काय कामं केली?
कामं मी तो जो आमदार नव्हता ना, की गोरगरिबांची लग्न बिग्न सत्तेत नसताना सुद्धा आणि गोरगरिबांच्या सुखदुःखात धावून जाणारा माणूस, म्हणून शरद आमदार पाहिजे.
या अशा प्रतिक्रिया आणि ह्या पठारावरून येत आहेत. नागरिकांचं पाणी टंचाईच्या बाबतीतलं त्यांचं जे मत आहे ते खरोखरच क्लेशदायी ठरणार आहे. सध्या जुन्नर तालुक्यात विधानसभेची निवडणूक चालू आहे. आपण नवीन मतदार आहात. जुन्नर तालुक्यामध्ये कोण आमदार हवा असं वाटतं? का बरं सत्यशील शेरकर हवा?
नवीन तरुण आहे, नवीन कन्सेप्ट आहे.
नेतृत्व उद्या यायचं, त्याला संधी दिली पाहिजे.
बरेचसे
जुन्यांना भरपूर संधी दिली, 3-3 4-4 टाईम, तर बस झालं. कधीपर्यंत द्यायचं त्यांना?
नाही, पण आता लोकांचं म्हणणं असं आहे, काही साऱ्यांचं का सत्यशील शेरकर हे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहे, त्यांनी कारखाना सांभाळला, म्हणजे त्यांनी उत्कृष्टपणे कारखाना सांभाळला, त्यांनी कारखाना पाहावा, आमदारकीच्या ह्या याच्यामध्ये पडू नये.
प्रत्येक आमदाराचे कारखाने, मग त्यांनी तसंच म्हणायचं का? प्रत्येक आमदाराला पाडलं पाहिजे.
म्हणजे
त्याचा कारखाना आहे, त्याला प्रत्येकाला पाडलं पाहिजे. मग अरे कारखाना चांगला सांभाळलाय म्हणल्यावर मतदारसंघ पण चांगला सांभाळतील ना.
बरं, मागच्या 2019 नंतर महाराष्ट्राने बरेचशी स्थित्यंतरं पाहिली. महाविकास आघाडीचं राज्य होतं, त्यानंतर महायुतीचं राज्य आलं. या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये तुला कोणता असा अनुभव आला का कुठलं सरकार या महाराष्ट्रात पुन्हा सत्तेवर यावं?
उद्धव ठाकरेंचं सरकार यायला पाहिजे, कारण कसं आहे, कोरोनामध्ये त्यांनी जो काम केलेलं आहे त्याच्यामुळे आज आपण राहिलो, नाहीतर मग काय UP Bihar सारखी अवस्था झाली असते.
पण त्यांच्यावर तर उद्धव ठाकरेंवर तर आरोप आहे का ते मुस्लिम धार्जिने किंवा त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे.
कोणी काही म्हणेल ना, मुस्लिम झाली त्याचं काय करायचं? आम्ही जगलोय कोरोनामध्ये, हे महत्वाचं आहे ना.
बस बस बस, राईट.
काय घेणं देणं आहे आम्हाला ते मुस्लिम असू नाही तर काय. काम केलं, काम झालं. आज आरोग्याची सुविधा ही जनरेट झाली महाराष्ट्रामध्ये एक नंबर, त्याला त्याचं श्रेय त्यांना भेटलं पाहिजे ना. कोणी गुवाहाटीला पळून जातं, काय झालं, ईडी लागली, यांचा काय भरोसा आहे?
इकडे तुम्ही मुलाखत घ्यायची.
यांना उद्या वाटलंच तर सरकार यांचं येत असलं तर चालले शरद पवार मागे, हे असे करू शकतात. एकाच ठिकाणी स्थिर आहे का जे पळून गेले ते?
म्हणजे महाराष्ट्रात पुन्हा महाविकास आघाडीचं सत्ता व्हावी अशी तुमची अपेक्षा आहे.
यायला महाविकास आघाडीपेक्षा कार्यक्षम नेतृत्व उद्धव ठाकरेंचे ते यायला पाहिजे असं.
धन्यवाद. आणि या ठिकाणी अनेक ग्रामस्थ म्हणून आपल्याबरोबर आहेत अमोलजी शिंदे, जे भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा काम पाहत आहेत. पण सध्याच्या परिस्थितीत इथं भाजपचा उमेदवार नसताना आशाताई बुचके यांनी या ठिकाणी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे आणि त्यांनी भाजपचा याचा राजीनामा दिलेला आहे पक्षाचा. अशा परिस्थितीत अमोलजी, आम्हाला विनंती आहे म्हणजे का तुम्ही एक भाजपचे कार्यकर्ते म्हणून सोडून द्या, फक्त बोलताना एक ग्रामस्थ म्हणून जुन्नर तालुक्यामध्ये कोण आमदार हवा किंवा तो कसा असावा याबाबत आम्हाला थोडीशी माहिती द्या.
बघा, आता निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. अनेक सक्षम उमेदवार या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या तालुक्यामध्ये उभे आहेत. अतिशय अटीतटीची ही लढत होणार आहे. परंतु जो उमेदवार सर्वसामान्य जनतेची कामं करेल, जो सर्वसामान्यांच्या अडीअडचणीला धावून जाईल आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल, त्याचबरोबर तालुक्याचा विकासाचं ध्येय, तालुक्याच्या विकासाचं विजन ज्याच्याकडे असेल असा आमदार निश्चित स्वरूपाने तालुक्याला आवडेल.
आता आपण 5 आमदार आपल्याकडे उभे आहेत. अतुलजी बेनके आहेत, शरददादा सोनवणे आहे, आशाताई आहे, सत्यजितजी शेरकर आहे, मावळ पट्ट्यामधून देवरामजी लाडे. कोण असा उमेदवार वाटतो का जो एक विजन घेऊन पुढे निघाला?
निश्चित स्वरूपानं पाहायला गेलं तर सौभाग्यवती आशाताई बुचके या गेल्या 20 ते 25 वर्षापासून या तालुक्यामध्ये सातत्याने संघर्ष करतात. एक जिल्हा परिषद सदस्य असणारी महिला संपूर्ण तालुक्यामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये तिचा विकास निधी पोचलेला आहे. तालुक्यातल्या कानाकोपऱ्यातला कुठलाही सर्वसामान्य माणूस, गोरगरीब माणूस, फाटका तुटका कार्यकर्ता तिच्याजवळ काही अडचण जरी घेऊन गेला तरी त्या ठिकाणी तिचा सोडवण्यासाठी ती निश्चित प्रयत्न करत असते आणि तिच्याकडे रिझल्ट असतो. त्यामुळं आशाताईंकडं एक जनतेची सेवा आणि त्यांचं विकासाचं असलेलं व्हिजन हे निश्चित स्वरूपाने इतर सर्व उमेदवारांपेक्षा वाखाणण्याजोगं आहे.
हे जरी सत्य असलं तरी विधानसभेच्या बाबतीत आशाताईंना या अगोदरही 2 वेळा उमेदवारी दिली होती, परंतु जुन्नर तालुक्याच्या जनतेने त्यांना त्यावेळेला नाकारलं. अशाही परिस्थितीत त्यांच्याकडे विजन आहे, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची हातोटी याबाबत कुठलाही कार्यकर्ता किंवा कुठलाही जनता ही शंका घेणार नाही. पण ताईंना 2 वेळा संधी दिली होती, पण त्यामध्ये त्यांना सक्सेस घेता नाही आलं. त्या ठिकाणी वेगवेगळे आमदार निवडून येतात, तरीसुद्धा प्रत्येक इलेक्शनला ताई यावेळेला उभे राहते. जनतेने का म्हणून ताईंना परत मतदान करावं?
कसं आहे, तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही म्हटले 2 वेळा ताई, पण दोन वेळा नाही तर 3 वेळा ताई या ठिकाणी विधानसभेला सामोरे गेल्या आणि सामोरे गेल्यानंतर प्रत्येक वेळेस त्यांना पराभव पत्करावा लागला तरी त्या थांबल्या नाहीत. सर्वसाधारण आपण पाहतो की ग्रामपंचायतीत जरी आपण एखादा उमेदवार पडला तर तो परत 15 दिवस घरात झोपून राहतो, तो काही समाजात येत नाही. परंतु ताईंच्या बाबतीत असं नाही. ताईंना पराभव जरी पत्करावा लागला आणि तरी दुसऱ्या दिवशी त्या लगेच जनतेच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी दाखल असतात आणि रोजची कामं ती चालू ठेवतात जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याची, विकास कामांची. आणि तुम्ही म्हणशाल तर ताईंना ते विजयामध्ये कन्वर्ट करता नाही आलं, तर याचं कारण असं आहे की ताईंना नेहमी स्वकीयांनीच, त्यांच्याच पक्षातील लोकांनी सातत्यानं धोका दिला आहे. त्यांनी ज्यांना मोठं केलं, त्यांनी ज्यांना भावाप्रमाणे सांभाळलं आणि निवडणूक आली की कुठेतरी धनशक्तीचा वापर केला जातो आणि जनशक्तीचा त्या ठिकाणी पराभव केला जातो. हीच बाब सातत्यानं ताईंच्या बाबतीमध्ये गेल्या 3 विधानसभेच्या बाबतीत झालेली आहे. त्यामुळं वेळ लागेल, जनशक्तीला पुढे यायला थोडासा वेळ लागेल, परंतु ताईंचा विजय निश्चित होईल.
यावेळेला आशाताई निश्चितप्रमाणे या जुन्नर तालुक्यामधून निवडून येतील आणि किती मतांनी निवडून येऊ शकतात?
यावेळेस आपण पाहिलं तर 5 उमेदवार जे आहेत ते सगळे सक्षम आहेत. म्हणजे देवराम लांडे असेल, शरददादा असतील, असतील आणि सत्यशील असेल आणि ताई असेल, एकही उमेदवार हा कमजोर नाही. प्रत्येक उमेदवार हा 40, 45 आणि 50 हजाराचं मताधिक्य घेणारा आहे, ताकदीचे उमेदवार आहेत. त्यामुळं विजय हा कुणाचा जास्त मताधिक्याचा नसणार आहे. आपण खासदारकीला पाहिला असेल लोकसभेच्या निवडणुकीत की एवढ्या अटीतटीच्या लढाई झाल्या की 40 ते 50 मतावर येऊन लढाई थांबल्या. अगदी त्याच पद्धतीनं जुन्नर विधानसभेचा सुद्धा निकाल अपेक्षित आहे आणि यामध्ये निश्चित स्वरूपानं ताई बाजी मारतील अशी मला पूर्ण खात्री आहे.
असं जरी असलं तरी ताई भाजपमध्ये होता, परंतु जुन्नर तालुका भाजप जो पक्ष आहे सध्याच्या स्थितीत आत्ता जर पाहिलं तर अतुल बेनके यांच्या प्रचारात उतरलेला आहे. असं असतानाही तुम्ही कोणत्या आधारावरती ताईंचा विजय मानताय?
बघा, या तालुक्यामध्ये आशाताईंची एक ताकद आहे. आशाताई भारतीय जनता पार्टीत आल्या आणि एक चांगल्या पद्धतीची ताकद या जुन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची झाली. एकदा ताई साईडला झाल्यानंतर राहणारे जे समजा काही नाराज मंडळी असतील भारतीय जनता पार्टीतले आणि त्यांनी जरी त्या ठिकाणी महायुतीमध्ये जाण्याची भूमिका किंवा त्यांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतली असेल तरी ताकद शेवटी त्यांची किती आहे ह्या गोष्टीवर सगळं अवलंबून असतं. परंतु ताईंच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टीचे सुद्धा जुन्नर तालुक्यातले प्रमुख प्रमुख कार्यकर्ते ताईंच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभे आहेत.
त्या ठिकाणी अमोलजी शिंदे होते आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त करताना जुन्नरच्या विधानसभेवरती आशाताईच निवडून येतील हे त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आता आपण आलो आहोत आणे पठारावरील शिंदेवाडी या ठिकाणी आणि शिंदेवाडीत या ठिकाणी बरेचसे ग्रामस्थ बसलेले आहेत. जुन्नर तालुक्याची आता सध्या विधानसभेची रणधुमाळी चालू आहे आणि या रणधुमाळीमध्ये आणे पठार तसं पाहिलं तर हा दुष्काळी भाग, उन्हाळ्याच्यामध्ये म्हणजे मे, जून, जुलैमध्ये ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भासते आणि त्यांचा हा ज्वलंत प्रश्न आहे. आणि हा ज्वलंत प्रश्नावरती प्रत्येक वेळेला आज 35 वर्षे झाले जुन्नर तालुक्यात जे जे आमदार होऊन गेले त्यांनी या आणे पठारावरती फक्त पाणी पठारावर पाणी आणलं जाईल अशा पद्धतीचे आश्वासनं देऊन आत्तापर्यंत त्यांनी त्यांची सोडवणूक केली. आज विधानसभेची ज्या वेळेला निवडणूक होते, खरोखर ह्या ग्रामस्थांमध्ये काय भावना आहे आणि त्यांना काय वाटतं का आपल्याला आमदार कसा हवा आणि तो जो आमदार होणार आहे जुन्नर तालुक्यात तो आपल्यासाठी काय करू शकतो. दादा, सध्याची परिस्थिती तुम्हाला आणि पठारावरची माहिती आहे. हा दुष्काळी गाव आहे, 5 धरणं आहेत आपल्या जुन्नर तालुक्यात, परंतु आजही आणे पठार पाहिला तर पाण्यापासून वंचित आहे.
दुष्काळी गाव.
असं आज 30 वर्ष झाले प्रत्येक आमदार येतो आपल्याकडे, आश्वासनं देतो. काय काय सांगाल या याच्यावर?
गेली 30-35 वर्षापूर्वीपासून आमच्या आणे पठारावरती पाण्याचा ज्वलंत प्रश्न आहे.
आणि आम्ही जुन्नर तालुक्यातून असून आमच्या आणे पठारावरती म्हणजे जुन्नर तालुक्यात 5 धरणं आहेत, पण पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती या आमच्या गावामध्ये निर्माण झालेली. आमच्या पठार भागावरती जो आमदार पाण्याचा प्रश्न सोडवेल त्याला आमची लोक सर्व मते बहुमताने मतदान करतील. परंतु आमच्या जुन्नर तालुक्याचं पाणी जामखेड, कर्जत जामखेडला जातं आणि तेच पाणी आमच्या पठारावरती येऊ शकत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. आणि गेले 35 वर्ष झाले आम्ही या पाण्याच्या प्रश्नावरती भरपूर असे प्रयत्न केलेत, परंतु आम्हाला प्रत्येक इलेक्शन आलं का आमदाराला खासदाराला प्रत्येक वेळेस सांगतो की आम्ही पठारावरती पाणी आणून देऊ, परंतु आज तागायत तरी आमच्या पठारावरती पाणी आलेलं नाही. कृपया करून या ठिकाणी जे आमदार महोदय उभे आहेत त्यांनी आमच्या पठारावरती पाणी देण्याचं आश्वासन द्यावं. आम्ही सर्व पठारवासी त्यांच्या पाठीमागे उभं राहू. धन्यवाद.